उभारून हे शोकांतिकेचा साजरा करतोय, हे आपल्याला दिसताना आपल्या स्वतःच्या मनाला कुठेतरी लाज वाटली पाहिजे. आज एका देशाच्या कोपऱ्यामध्ये आपले माता भगिनीने एक सकुशल नाही आहेत, सुरक्षित नाही आहेत. भारत ही भूमी संतांची आहे, महापुरुषांची आहे आणि ह्या भूमीमध्ये आपल्या माता भगिनींवरती जर असा अत्याचार होत असेल, आपल्या भारत भूमीवरती आता डायरेक्ट भर दिवसा गोळ्या घालत असतील, तर आपण नीट बसलं पाहिजे का? पाहिजे का? जर महाराजांनी आपल्यासाठी धर्माची लढाई जिंकली नसती, ह्या मुसलमान लोकांना भारतातनं बाहेर काढण्यासाठी, बाहेर देशातून आलेल्या लोकांसाठी बाहेर काढण्यासाठी जे काम केलं नसतं, तर आपण इथं राहिला असतो का? राहिला असतो का? आज आवाज बसलाय, आज आवाज बसलाय, पण हा आवाज थांबणार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हिंदू धर्म की जय! मित्रांनो, मातांनो, भगिनींनो, माझ्या पक्षात 10 वर्षांना मोठे आहेत तुम्ही. मी तुम्हाला सांगण्यायोग्य मोठा नाहीये, पण बाहेर देशातला माणूस आपल्या देशात येतो, बाहेर देशातून माणूस आपल्या देशात येतो आणि भर दिवसा तुमच्या आई बहिणींवर गोळ्या घालतो, गोळ्या घालतो. थांबलं पाहिजे की नाही? थांबलं पाहिजे की नाही? हे कुठावर चालणार? हे युद्ध एका देशाचं नाहीये, हे युद्ध धर्माचं आहे. हिंदू धर्मावरती आतापर्यंत अनेक वेळा संकट.